विरार येथे संभाजी ब्रिगेड वसई विरार महानगरतर्फे निषेध आंदोलन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा जिल्हा सिंधुदुर्ग येथील मालवण तालुक्यातील जलदुर्ग राजकोट येथे गेल्या आठ महिन्यापूर्वी उभारण्यात आला होता. त्याचे अनावरण भारताचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले होतं. परंतु सदर पुतळ्याला आठ महिने उलटत नाहीत तोच पुतळा कोसळून पडला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान झाला. त्याचा निषेध म्हणून विरार पश्चिम येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रपुरुषांचा होणारा अपमान संभाजी ब्रिगेड सहन करणार नाही आणि माफी देणार नाही, अशी सूचना संभाजी ब्रिगेडच्या वतीनं वसई विरार महानगर अध्यक्ष प्रदीप मेस्त्री आणि विभागीय अध्यक्ष डॉक्टर योगेश पाटील, ठाणे, पालघर, नवी मुंबई यांच्याकडून राज्य सरकारला करण्यात आली. तसेच अरबी समुद्रातील शिवस्मारकातील संदर्भात घोटाळा झालेला असताना गेली अनेक वर्षापासून मागणी असलेले शिवछत्रपतींचे स्मारक हे जनसामान्यांना प्रेरित असून ते मुंबई येथील राजभवनात करण्यात यावे अशी मागणी संभाजी ब्रिगेडची असून त्या संदर्भात संभाजी ब्रिगेडमार्फत चोवीस सप्टेंबर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या राज्याभिषेकादिवशी राजभवन मुंबई येथे कुदळ मोर्चाचं आयोजन केलं असून त्याकरिता तमाम शिवप्रेमी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होण्याकरिता स्वाक्षरी मोहीम घेण्यात आली. सदर प्रसंगी शिवप्रेमी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला असून यावेळी संभाजी ब्रिगेडचे पालघर जिल्हा संघटक सुनील मोरे, वसई विरार महानगरचे सचिव विनोद सोनावणे, उपाध्यक्ष संदीप करकरे, अनिल मेस्त्री, दिव्यांग आघाडी प्रभारी जिल्हाध्यक्ष सागर दांडेकर, महानगर सदस्य मितेश सुनेरिया, किशोर भोईर, अर्नाळा ग्रामपंचायत सदस्य देवेंद्र वैती, इतर शिवप्रेमी नागरिक उपस्थित होते.
देश की ब्रिगेड.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण
हाय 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 हाय.
बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण
हाय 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 हाय.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे
हाय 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 हाय.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
राज्य सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
राज्य सरकार मुर्दाबाद.
एकनाथ शिंदेचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
एकनाथ शिंदेचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अजित पवारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अजित पवारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
राज्य सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
राज्य सरकार मुर्दाबाद.
देश की ब्रिगेड देश की ब्रिगेड तुमचं आमचं नातं काय?
संभाजी ब्रिगेड. संभाजी ब्रिगेड. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
शिवराय. आताच आपल्याला आपले संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष डॉक्टर योगेश पाटील यांनी आपल्याला या आंदोलनासंदर्भात मार्गदर्शन केलेलं आहे की आम्ही कशासाठी आंदोलन घेत आहे. आपणा सर्वांना मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज ही फक्त महाराष्ट्राचीच नाही तर संपूर्ण विश्वाची अस्मिता आहे आणि या अस्मितेचा अपमान हा आमच्यासारखा शिवप्रेमी तर कदापि सहन करणार नाही. आज समुद्र किनाऱ्यागत अनेक पुतळे आहेत, पण त्या पुतळ्यांची कधी विटंबना, अशा प्रकारची विटंबना झालेली आज तागत तरी आपल्यासारख्या शिवप्रेमींनी पाहिलेली नाही. बाकी कोणी पाहिली असेल, या राज्य सरकार मधले जे नाकर्ते आहेत त्यांनी कदाचित पाहिली असेल, कारण त्यांच्या मते सेहेचाळीस किलोमीटरच्या वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यामुळे हा पुतळा पडण्यात आलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. माझं असं म्हणणं आहे की यांनी एक अभ्यास समिती बनवावी, एक आर एन डी करावी आणि त्यानुसार या देशात समुद्र किनाऱ्यालगत जेवढे पुतळे आहेत या सगळ्या पुतळ्यांची परीक्षण करण्यात यावं, त्यांच्यामार्फत यांना एक दौरा करण्या करण्यासाठी नियोजन करण्यात यावं केंद्र सरकार आणि राज्य सरकारने, की हे जे षंढ मंत्री आहेत जे आज या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरून आमच्यासारख्या आंदोलन करताना राजकारण करतात म्हणून जे म्हणतायत, तर आम्ही एकच म्हणतोय की या सगळ्यांनी या सगळ्या पुतळ्यांचं परीक्षण करावं की जे पुतळे समुद्र किनाऱ्यालगत अजूनही कित्येक वर्षापासून उभे आहेत, मग आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचाच पुतळा आठ महिन्यात पडतो कसा, याचं उत्तर तुम्ही नीट द्यावं. माफी मागितली म्हणजे तुमचं सर्व काही निभावलं हे असं होत नाही, कारण तुम्ही कुठल्या तुमच्या घरातल्या व्यक्तीचा पुतळा पाडलेला नाही, कुठल्या नेत्याचा, तुमच्या राजकीय नेत्याचा पुतळा पाडलेला नाही, तर आमच्या राष्ट्रपुरुषाचा पुतळा पाडलेला आहे. तुमच्या मनात मनामध्ये जर अस्मिता असेल त्यांच्याविषयी ना, तर मी तर म्हणतो तुम्ही स्वाभिमानाने रा-, राजीनामे तुमचे द्यावे की तुम्ही ना करत्यात, तुम्ही याची जबाबदारी स्वीकारू शकत नाही. आजही एवढं सगळं वातावरण तापलेलं असताना अहो ज्यांना रस्ते बांधता येत नाही ते आमचे सार्वजनिक बांधकाम मंत्री या पुतळ्याची जबाबदारी घेऊ शकत नाही म्हणून तोंड लपवत फिरत आहेत. आज आठ दिवसानंतर चोवीस वर्षाचा, चोवीस ते पंचवीस वर्षाचा मूर्तिकार आठ दिवस गुन्हा दाखल झाल्यानंतर वॉन्टेड होतो. ही लाजीरवाणी परिस्थिती या आपल्या राज्य सरकारमार्फत केली जाते आणि आज शंडपणे सांगतायत ना, अभिमानाने छाती ठोकून सांगतायत की आम्ही त्याला पकडलं. अरे आठ दिवसात त्याचं प्लॅनिंग केलं तुम्ही की त्याला कसं बाहेर काढायचं.
त्याला कंत्राटही तुम्ही देता, त्याला निर्दोषही त्याच्यातून बाहेर कसं काढायचं याचं प्लॅनिंग तुम्ही करता. निर्लज्ज सरकार आहे तुम्ही आणि अशा निर्लज्ज सरकारचा संभाजी ब्रिगेड मार्फत जाहीर निषेध करतो आम्ही. या सरकारने तात्काळ राजीनामे द्यावे अशी आमची मागणी आहे, तीव्र मागणी आहे. जर या सरकारने राजीनामे दिले नाही आणि पुन्हा पुन्हा शिवछत्रपतींचा आणि आमच्या तमाम महापुरुषांचा जर अपमान जर सारखा केला तर याद राखा, संभाजी ब्रिगेड मार्फत नक्कीच तुम्हाला चांगला धडा शिकवला जाईल. मग तेव्हा मात्र आमच्याकडे कोणत्याही प्रकारची माफी नसणार आणि आम्ही कोणीही माफी मागणार नाही. इतिहास सांगणाऱ्यांनी आम्ही असं टीव्हीवर बघितलेलं आहे की यांचे काही नेते मंडळी सांगतात आमचा इतिहास पहा म्हणून, तर आमचं सांगणं आहे की त्यांनी संभाजी ब्रिगेडचा इतिहास पाहावा. संभाजी ब्रिगेडचा इतिहास जो आहे हा कुठल्या वैयक्तिक गुंडगिरीचा इतिहास नाहीये. आम्ही गुंड आहोत पण सामाजिक गुंड आहोत, आम्ही कुठलेही वैयक्तिक गुंड नाही आहोत. आम्ही आमच्या प्रॉपर्टी बनवायला गुंडगिरी करत नाही, तर आम्ही आमच्या महापुरुषांचा मान सन्मान ठेवण्यासाठी गुंडगिरी करतो आणि ते आम्ही नियमित करत राहू. याचं भान तुम्ही ठेवावं, भले आमच्यावर कितीही गुन्हे दाखल करा याच्या पुढे तुम्ही, पण हे आमचं नक्कीच तुम्हाला आव्हान राहील की पुन्हा पुन्हा जर तुम्ही आमच्या महापुरुषांचा अपमान केलात तर तुम्हाला कुठेही माफी नाही, संभाजी ब्रिगेड मार्फत तरी माफी नाही. राहिला प्रश्न अरबी समुद्रातल्या स्मारकाचा, तर अरबी समुद्रातलं स्मारक आज गेल्या दोन हजार सोळा पासून तुम्ही बनवताय, एक वीट रचू शकलात नाही. लाजीरवाणी परिस्थिती आहे तुमची. जलपूजन करायला तुम्ही मोठेपणा करायला, ऍडव्हर्टायझिंग करायला तुम्ही तुमचे पदा पंतप्रधान बोलवता. आज कुठे ते पंतप्रधान? माफीवीर आमचे पंतप्रधान आणि मुख्यमंत्री माफीवीर झालेले आहेत. या देशामध्ये एक माफीवीर होते, आज दुसरे आणि तिसरे माफीवीर आज आम्हाला बघायला मिळत आहेत. ही आमच्या देशाची लाजीरवाणी परिस्थिती आहे मित्रांनो. तेव्हा आज संभाजी ब्रिगेड तर्फे जो काही यांनी शिवस्मारकाचा जो बाजार मांडलेला आहे तो थांबवण्यासाठी म्हणून आमची मागणी आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या जनसामान्याचे नेते आहेत, हे कुठल्या भांडवलशाहीचे नेते नाहीत. जशी भांडवलशाही औरंगजेबाने माजवली होती, मोगलांनी माजवली होती, पेशवाईने माजवली होती, ती भांडवलशाही आमच्या छत्रपती शिवरायांची नाहीये. हे आमचे नेते आहेत, हे आमचे राजे आहेत, हा राजा माझा आहे. आणि आमच्या संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्हाला या आमच्या राजाचं शिवस्मारक राजभवनावरच झालेलं पाहिजे. आणि त्यासाठी दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी, ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा दुसरा राज्याभिषेक शाक्त पद्धतीने आज आपण साजरा करतो, दरवर्षी साजरा करतो, त्या दिवशी संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही कुदाळ मोर्चा आयोजित करत आहोत. आणि त्याकरिता आपल्या सर्व शिवप्रेमींचा, महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींचा सहभाग आम्हाला हवा आहे. आम्ही आपल्याला विनंती करतो की आज या ठिकाणी आम्ही स्वाक्षरी मोहीम मोहीम राबवित आहोत की जेणेकरून या राज्य सरकारला आपल्या सगळ्यांची मागणी पोहोचवायची आहे की आम्हाला आमचा शिवस्मारक, आमच्या छत्रपतींचा शिवस्मारक हे राजभवनातच हवं आहे, बाकी कुठे नको. अरबी समुद्रात तुमच्या पुतळे बांधा, आणि त्याचं विसर्जन पण अरबी अरबी समुद्रात करावा, ही आमची मागणी आहे. त्यामुळे सर्वांना नम्र विनंती आणि आपण आमच्या या आंदोलनात सहभागी झाल्याबद्दल आमच्या शिवप्रेमी मित्रमंडळींना, संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना सगळ्यांना आभार, सगळ्यांचे आभार व्यक्त करून हे आंदोलन इथे मी समाप्त झालं असं जाहीर करतो. परंतु ज्या काही नागरिकांना, शिवप्रेमींना स्वाक्षरी करायची आहे त्यांच्यासाठी आम्ही एक स्वाक्षरी करता रजिस्टर ठेवलेला आहे. तेव्हा कृपया करून आपण शिवप्रेमींनी इथे येऊन आपला सहभाग नोंदवा. जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय जिजाऊ. आज आम्ही विरार येथे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे सिंधुदुर्गमधलं जे स्मारक होतं राजकोट किल्ल्यावरचं, ते कोसळलं, त्याच्या विरोधात आम्ही ह्या महाराष्ट्र सरकारचा जाहीर निषेध केलेला आहे. आज आम्ही सर्व संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी व काही शिवप्रेमी असे विरारमधले ते ह्या ठिके ह्या ठिकाणी येऊन त्या सर्वांनी आम्हाला सहकार्य करून आमच्या ह्या निषेधामध्ये सामील झालेले आहेत. आपण पाहतो ते स्मारक तयार केलं, हे निकृष्ट दर्जाचं स्मारक केलेलं आहे, त्यामुळे ते कोसळलं आणि हे चुकीच्या पद्धतीने बनवलेलं होतं. आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सांगतात ताशी पंचेचाळीस किलोमीटरचा वेग होता त्यामुळे ते कोसळलं. असं शक्यच नाही, ताशी पंचेचाळीस किलोमीटरचा वेग असताना ते कोसळणं. नार नारळाचं नारळ नारळाच्या झाडावरचं नारळ सुद्धा पडलेलं नाही. लोकांच्या घराचे पत्रे जसे ना तसे आहेत, ते उडालेले नाहीत, कौल उडालेले नाही. आणि एवढं वारं कसं काय आलं? मला वाटतं हे वारं यांच्या घरातून भ्रष्टाचाराचं वारं निघालेलं, यांनी तो भ्रष्टाचार केलेला आहे. हा जो त्यांनी स्मारक बनवलं राजकोट किल्ल्यावरचं, हा पुतळा, याचं बजेट होतं अडोतीस करोड. त्या अडोतीस करोड पैकी यांनी एक करोड मध्ये तो पुतळा बनवलाय, स्मारक तयार केलंय आणि सदोतीस करोड या महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फड गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. म्हणजे एवढा भ्रष्टाचार, हे सर्व भ्रष्ट नेते यांचा निषेध झालाच पाहिजे. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने निवडून आलेले आहेत. हे म्हणतात घेऊ छत्रपतींचा आशीर्वाद आणि देऊ चोराला साथ, अशी सध्याची परिस्थिती. हे चोराला साथ देत आहे, हे भ्रष्टाचारांना साथ देत आहे, हे स्वतः भ्रष्ट आहेत. यांच्या विरोधात संभाजी ब्रिगेडने आज आंदोलन केलेलं आहे, यांचा निषेधही केलेला आहे. आणि आमची पंतप्रधानांना मागणी आहे की यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी आणि ह्या निर्लज्ज त्रिकुटांनी यांनी यांना लाजा वाटल्या पाहिजे, यांनी राजीनामा दिला पाहिजे, ही आमची मागणी. यांची जर नैतिकता असेल हे राजीनामा देतील, नाही तर समजून घ्यायचं चोराला साथ देणारे हे चोर आहेत. जय जिजाऊ, जय.
पालघर जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाध.